हॅलो गाईज, तर आज आम्ही फायनली खूप दिवसातून मूवीला चाललो आहेत. ते पण खूप इच्छा झाली की छावा मूवी बघायचं, त्याच्यामुळे आता आम्ही आज मूवीला जाणार आहे आणि ते पण आम्ही सगळ्या लेडीज जाणार आहेत.
खूप दिवसातून आम्ही सिनेमाला चाललेलो आहे. आम्ही लेडीज लेडीज चाललेलो आहे.
आणि पहिल्यांदाच आम्ही असं ठरवलं की आपण आता सगळ्या लेडीजच जायचं आणि ते पण छत्रपती संभाजी राजांचा मूवी आहे, त्याच्यामुळे आम्ही बघायला जाणार त्याचे. आणि आता वाजले आहेत 4:30, आमचा शो आहे 6चा, तर आम्ही आता आवरून निघतो मग.
बाय.
आवरून तर तयार झाले आहे, पण एवढा वेळ झाला आहे. ओला बुक केली तर दोन्ही कॅन्सल झाल्या. आता आम्ही पोहोचतोय का नाही काय माहिती तिथे. तो फक्त मिस नाही झाला पाहिजे, एवढं आम्ही लवकर आवरले. पण ओलाचा एवढा प्रॉब्लेम, 2 वेळा ओला बुक केली, 2 वेळा कॅन्सल झाली. मला तर खूप टेन्शन आले की बाबा पहिला तरी भाग स्टार्टिंगपासून पाहायला मिळायला पाहिजे, मिस नाही झाला पाहिजे. बघू आता किती वेळ लागतो आम्हाला जायला काय माहिती. फायनली आत्ता आम्हाला ओला मिळाली आहे आणि 5 वाजून 41 मिनटं झाले आहेत आणि 6 वाजता पिक्चर आहे. काय माहिती आता एवढं टेन्शन आलं. आता सुवर्णाला घेतो आणि मग पुढे जातोय. नेमके आत्ता 6चा शो आहे आणि कुठं जायचं म्हटलं ना की हे असं ट्रॅफिक लागतंच.
किती टेन्शन मध्ये आहे बघा.
पोहोचू का नाही काय माहिती, मला तेच टेन्शन आले बाबा 6पर्यंत. फायनली आम्ही आलो आहेत, आता 6:15 झालेत. बघूयात मिस झालाय का. आणि ड्रायव्हर तर असला होता ना.
चालली.
मैंने तो जीना है, जीना है तेरे सांस।
मेरी जान तू ही थी, तू ही है।
ओ ताई या, मी तुम्हाला इकडूनच घेऊन जाणार आहे. ओ या ना ताई, ओ ताई,
खाली बघ.
दीपाताई जावा तुम्ही.
तुझ्यामुळं मला भीती वाटायला.
अरे जावा की. ह्या इकडून येत आहेत आणि घाबरतायत इकडून यायला.
आम्ही पायऱ्यांनी वर येतोय.
पायऱ्यांनी येत आहे तुम्ही. मूवी आत्ताच झाला आणि मूवी इतका भारी होता ना, काय बोलू, थोडा वेळ काही कळतच नव्हतं की काय बोलावं ते. पूर्ण निशब्द झाले मी पूर्ण. खूप सुंदर मूवी होता.
राईड करू आपण.
तुला राईड करायची का? Thank you. कसा वाटला मूवी तुम्हाला?
छान वाटलं, छान वाटलं.
आणि तुम्ही पण बघा, खरंच खूप छान मूवी आहे. डोळ्यात आहे ना न हे करता पाणीच येतं, डोळ्यात एकदम पाणीच येतं ते सीन बघितले. मितांश तर का रडत होता रे तू? मितांश का रडत होता तू पिक्चर बघताना? आज त्यांनी का त्रास दिला काय माहिती. आमचं जेवण पण करून झालंय आणि आता आम्ही घरी निघतोय. तर चला, good night, bye, take care.
नाही काही सोडवण ना त्यांना, ते येतंय का नाही रिक्षावाले का गावात तिकडं फक्त.
हे बघा आमचा स्ट्रगल, आम्ही एकमेकांच्या मांडीवर बसून चाललोय.
भूत भूत दिसायला लागले.
Bye, good night.